जळगावात ॲडव्हेंचर पार्कचे थाटात शुभारंभ वीसहून अधिक खेळ उपलब्ध जळगाव शहरातील ॲडव्हेंचर पार्क येथे उद्घाटन जैन उद्योग समूहाचे अध्यक्ष अशोक भाऊ जैन यांच्या हस्ते मोठ्या थाटात शुभारंभ करण्यात आला जळगाव शहरातील इच्छादेवी चौकाजवळ असलेले ॲडव्हेंचर पार्कला सुरुवात करण्यात आली आहे या ठिकाणी वीसपेक्षा अधिक खेळ उपलब्ध करण्यात आले असून वयाच्या दुसऱ्या वर्षापासून ते ऐंशी वर्ष असणाऱ्यांसाठी या ठिकाणी खेळाचा आनंद घेता येणार आहे या कार्यक्रम उद्घाटनाप्रसंगी विमल जैन महावीर जैन शीतल जैन पूर्वक डेडिया ॲडव्होकेट देवेंद्र व्यास अनिल कांकरिया अमर कुकरेजा यांच्यासह जळगाव शहरातील मान्यवर मोठ्या संख्येने उपस्थित होते मध्ये गेल्या सहा महिन्यापासून रोज काहीतरी नवीन घडत आहे त्याच कडी मध्ये आपल्या जळगावचेच महावीर जैन चार्टर्ड अकाउंटंट हा व्यवसाय करत असताना त्यांनी ॲडव्हेंचर पार्क याचं जे काही स्वप्न बघितलं आणि ते सत्यात दोन महिन्यात उतरवलं त्याबद्दल सर्वात प्रथम महावीर जैन यांचे मी अभिनंदन करतो जळगाव शहराला या गोष्टींची गरज होती आणि ती हेरून महावीर जैन यांनी हे ॲडव्हेंचर पार्क इथे उभं केलं आहे काही गोष्टी दोन वर्षाच्या मुला मुलींपासून ऐंशी वर्षाच्या सुद्धा ते इथे येऊन एन्जॉय करतील करू शकतील मुलांना ज्या ज्या गोष्टीच्या आजच्या हिशोबाने खेळ पाहिजे होते इलेक्ट्रॉनिक गेम्स पण आहेत त्याच्यानंतर दुसरे गेम असे आहेत की त्याच्याने शारीरिक वाढ व्यायाम आणि त्यांचं निरोगी आयुष्य ते रोज इथे येऊन करू शकतील आई वडिलांना मुलांना कुठे कुठे घेऊन जायचं असतं तर जळगाव शहरात काहीच नाही ह्या भावनेपोटी मग इकडे तिकडे जाणं होत होतं परंतु आज हे ॲडव्हेंचर पार्क आपल्या इथे सुरू झालं आहे आणि हे खूप चांगलं आणि यशस्वी होईल याच्याबद्दल मला खात्री आहे आणि महावीर जैन यांना ही जागा कमी पडेल हे मी एक्षा आता सांगतो त्यांना याच्यापेक्षा डबल जागा घ्यावी लागेल जेणेकरून जळगाव शहरासाठी कारण आता शंभर जण एकत्र इथे सगळे ऍक्टिव्हिटी करू शकतील आता साडेसहा लाखाच्या आपल्या जळगावच्या लोकसंख्येमध्ये शंभरला हे कमी पडणार आहे लवकरच त्यांनी याच्याबद्दल आत्ता असून नियोजन आणि विचार सुरू केला तर पुढच्या वर्षी याच्यापेक्षा डबल जागेमध्ये त्यांना उभं करावा लागेल मला आनंद आहे मी ज्या गोष्टी आतमध्ये बघितल्या उद्घाटन झाल्यानंतर त्याबद्दल मला खूप समाधान आहे की मुंबई पुण्यासारख्या लेवलवर आपलं ॲडव्हेंचर पार्क इथे उभं राहिलेलं आहे मी सगळ्यांना आवाहन करेल की जरूर त्यांनी एक वेळा इथे येऊन व्हिजिट करावे आणि इथल्या सगळ्या गोष्टींचा आनंद घ्यावा इथे सोबत पूर्णपणे शाकाहारी जेवणसुद्धा मिळणार आहेत एका वेळी जवळजवळ एकशे चाळीस जण इथे जेवणाचाही आव आस्वाद घेऊ शकतील त्याच्यामुळे डबल आहे आई वडील जेवण करू शकतील तेव्हा मुलं खेळू शकतील असंही होणार आहे तर महावीर जैन आणि त्यांच्या सगळ्या सहकाऱ्यांनी आणि महावीर जैन यांच्या फॅमिलीने याच्यामध्ये अजून लक्ष घालून पुढे मोठं ॲडव्हेंचर पार्क उभं करावं आणि जळगाव शहरांसाठी जळगाव शहरातील सगळ्या लोकांसाठी एक चांगलं मनोरंजनाचं केंद्र त्यांनी इथे सुरू आहे पुढच्या वर्षात दोन वर्षात याला एवढं या रूप आलं पाहिजे अशी अपेक्षा व्यक्त करतो हो एकीकडे मोबाईल मध्ये आता सध्याची तरुण पिढी अडकत चालली आहे जैन उद्योग समूह देखील मोटिवेट करत क्रीडा मंत्री देखील आपल्या जळगावच्याच आहेत तर या संपूर्ण परिस्थितीमध्ये हे ॲडव्हेंचर पार्क अशा प्रकारचे खेळाडू वृत्ती निर्माण करण्यासाठी मदत करू शकतात नाही आपण तसं नाही म्हणू शकत कारण खेळ मैदानी खेळ मैदानावरच होणार जे इंडोर गेम येते ते त्याच पद्धतीने चालणार हा जो सगळा ऍडव्हेंचर पार्कचा प्रकार आहे त्याच्यातनं खेळाडू निर्माण होणार नाही परंतु आरोग्य लक्षात ठेवून मुलांना आतापासून जर इथे टाकलं तर त्यांना ती ते एक आवड निर्माण होईल की आपल्याला शरीरासाठी काहीतरी करत राहायला पाहिजे आणि ह्याच्यातनं मग हे केल्यानंतर ते मुलं ग्राउंड नक्कीच जातील आणि त्याच्यातनं पुढे आपला स्पोर्ट्स वाढेल अशी खात्री आहे ॲडव्हेंचर आपण पार्क एक थीम पार्क आम्ही बनवलेला आहे जिथं एक वर्षापासून ऐंशी वर्षापर्यंत सगळ्यांसाठी काही ना काही आहेतच आम्ही इथं ट्रॅम्पलिंग पार्क तसं सॉप प्ले पार्क वीआर गेम्स आणि रेस्टॉरंट प्युअर वेज रेस्टॉरंट कॉन्टिनेंटल हे सगळं येतील असं आम्ही ठेवलेलं आहे आणि ट्रॅम्पोलिन पार्क इज असं म्हणतात की इट इज व्हेरी गुड फॉर्म ऑफ एक्सरसाइज इट्स मी सगळ्यांना आवाहन करेल की ऍडव्हेंचर पार्कला जरूर जरूर, जरूर आपण विजिट करावी व हे सगळ्यांचा आनंद घ्यावा किती लोकांची या ठिकाणी व्यवस्था होणार आहे खेळण्याच्या ठिकाणी खेळण्यासाठी अराउंड एकशे पंचवीस ते एकशे पन्नास लोकांची व्यवस्था आहे तसंच रेस्टॉरंट आणि जे व्ह्यूंग गॅलरी आहे तिथं इन टोटल एक वीस लोकांची व्यवस्था झालेली के आहे केलेली आहेत आम्ही आणि प्रशस्त वातानुकूल आहेत तसंच कूल्ड आम्ही पूर्ण रेस्टॉरंट तयार केलेला आहे